शिक्षण संस्था फार जवळून बघण्याचा, तिथं काम करण्याचा मला संबंध आला, मला त्याचा आनंद घेता आला. खरं तर पवार कुटुंबीयाशी आमचे असणारे संबंध, आमचं असणारं नातं भोईटे सरांनी सांगितलंच, पण ज्यावेळेस पहिल्यांदा मी रयत शिक्षण संस्थेमध्ये गेले आणि तिथं एक मॅडम होत्या, त्यांनी विचारलं की ह्या मॅडम जनरल बॉडी मेंबर म्हणून यांची निवड का केली, तर तिथं असणाऱ्या त्यांच्याच एका कलिगनं, त्यांच्याच एका सोबत असणाऱ्या शिक्षकांनी त्यांना सांगितलं की ह्या फलटणचे श्री सुभाष शिंदे आहेत, ते साहेबांचे निकटवर्ती आहेत, त्यांच्या त्या सुनबाई आहेत आणि त्यांचं शिक्षण तुम्हाला माहिती आहे का, त्या एम एस सी मायक्रोबायोलॉजी शिकलेले आहेत, त्यामुळे साहेबांनी त्यांची निवड केली. हा जो दूरदृष्टीपणा साहेबांच्या मध्ये आहे त्या दूरदृष्टीपणामुळे मला तिथं काम करण्याची संधी मिळाली की केवळ फक्त तुम्ही कुणाच्या तरी जवळच्या आहात, तुमचं कोणीतरी मोठं नाव आहे म्हणून तिथं तुम्हाला संधी मिळेल तर नाही, तुमच्यामध्ये असणारं कर्तृत्व, तुमच्यामध्ये असणारे गुण साहेबां साहेब हेरतात आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ते काम करू देतात. आपले निकाळजे सर म्हणाले की नावानिशी ते लोकांना ओळखत असतात, तर त्याच्या संदर्भात देखील माझी एक खूप चांगली त्यांच्याबद्दलची आठवण आहे की आम्ही एका रयत बँकेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होतो आणि तिथं मला एक जण रयत बँकेचे चेअरमन तिथं सांगायला गेले की ह्या यांच्या भाऊंच्या ह्या सुनबाई आहेत, तर अगदी साहेबांनी तिरक्या नजरेने त्यांच्याकडे बघून विचारलं, हे तुम्ही मला सांगता का, मी त्यांना ओळखतो, त्या प्रतिभा आहेत म्हणून. तर अशा प्रकारे खूप त्यांच्याशी जवळचा संबंध आलेला आहे आणि खूप चांगले चांगले गुण त्यांच्यातले बघायला मिळाले. आज एवढ्या उंचीवरती माणूस जातो तर त्याचं कर्तृत्व फार मोठं आहे म्हणून तो उंचीवरती जातो. त्यांनी देशाचं राजकारणामध्ये तर स्वतःचं नाव कमवलेलंच आहे, म्हणजे देशाच्या राजकारणामध्ये देशामध्ये अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जन्माला येणं, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जन्माला येणं ही खरंच साधी गोष्ट नाही. आणि आपल्याला नेहमीच ह्या गोष्टीसाठी अभिमान वाटला पाहिजे की अशी रत्न आपल्या मातीत जन्माला आली. त्यांनी कृषी मंत्रीपद भूषवलं, त्यांनी संरक्षण मंत्रीपद भूषवलेलं आहे. आणि मला त्या त्याच्याही पुढे जाऊन सांगायला आवडेल की त्यांना एक दुर्धर आजार झाला, कॅन्सर सारख्या आजारातून देखील त्यांनी त्या आजारावर मात केली आणि त्यानंतर पण ते कृषी मंत्री झालेले आहेत, की ते तिथं थांबले नाही, त्यांनी आजारपणाला त्या हरवलं. आपण आज थोडंसं सर्दी झाली, आपल्याला ताप आला तर आपण घाबरून जातो, आपण लगेच शाळेला सुट्टी मारून मोकळं होतो, पण ते थांबले नाहीत, त्यांनी त्या आजारपणाला हरवलेलं आहे, ते पुढं चालत राहिलेले आहेत. आज फक्त रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ते नाहीत, तर अनेक संस्थांवरती ते अध्यक्ष म्हणून काम करतात. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानसारखं खूप मोठं प्रतिष्ठान जे सांस्कृतिक क्षेत्रात खूप चांगलं कामकाज करतं, अशा ठिकाणी देखील ते काम करत असतात. त्यामुळे साहेबांचा वाढदिवस साजरा करायला मिळणं किंवा साहेबांना आपल्याला बघायला मिळणं ही देखील आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण अशी माणसं ही इतिहासातूनच जन्माला येत असतात. ही सतत जन्माला अशी माणसं येत नाहीत. यासाठी म्हणून मला हे पण सांगायला आवडेल की माझे सासरे आदरणीय सुभाष शिंदे यांचा आणि साहेबांचा जो काही जिव्हाळा होतो तो अख्ख्या मला वाटतं देशाला माहिती आहे, अख्ख्या देशापर्यंत ते पोचलेलं आहे की दरवेळेस त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक पुस्तिकेचं प्रकाशन ते करत असत आणि त्याच्यासाठी जवळजवळ दोन महिने तीन महिने ते त्यासाठी कष्ट घेत होते की त्यांच्यासोबत एक टीम असायची फोटोग्राफर्सची, पत्रकारांची, आणि तिथं बसून ते स्वतः ते मॅटर काढायचे.
देशात अगदी कष्ट घेतात फार मोठं. सतत सतत
आणि अक्षरशः तुम्हाला विश्वास बसणार नाही की त्या पुस्तिकेसाठी येणारा जो कागद असायचा तो देखील जर्मनीवरून त्यांनी मागवलेला असायचा की त्या कागद सुद्धा मी साधा वापरणार नाही, मला साहेबांचं पुस्तक काढायचंय.
जर फार लांबून फार क्वालिटी असायची, क्वालिटी असायची.
आणि ते पुस्तक जेव्हा ते प्रकाशित करायचे ते साहेबांच्या हस्ते प्रकाशन व्हायचं, बारा डिसेंबरला व्हायचं आजच्या दिवशी. आणि कधीही त्या पुस्तकाची विक्री त्यांनी केली नाही माझ्या सासऱ्यांनी, की ते खऱ्या अर्थानं दानशूर होते की हे पुस्तक तुम्ही सर्वजण वाचा, माझ्या नेत्याचं काय काम आहे, काय कर्तृत्व आहे हे तुम्ही सगळेजण पहा. अशी माणसं इतिहासात फार कमी जन्माला येतात, असे नेते फार कमी होते, त्यांना फॉलो करणारे, त्यांच्या पाठीमागे असणारे कार्यकर्ते.
उत्तरदायित्व त्यांच्यावर सोपवलेलं आहे संस्थेनं. पाठीमागच्या एका सभेमध्ये आमच्या विभागीय अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की या फलटण तालुक्यातल्या शाखा ज्या आहेत ताईंच्या आधिपत्याखाली या ठिकाणी काम करतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतील आणि एक सामाजिक काम करणाऱ्या अशा आपल्याला या जनरल बॉडी. थोडं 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 तसंच त्यांना काय होतं. चला ए कोण राहिले? अरे या की पटपट. पटपट या.